हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज इंट्रो मी देतोय, निशा आवरते. सकाळचे सात वाजलेत. आज आहे मतदान, तर मतदानासाठी मी सकाळी चाललेलो आहे. मतदानासाठी आधार कार्ड हे आवश्यक असतं, त्याच्यामुळे आधार कार्ड हे इथे मी घेतलेलं आहे. वोटर I D पण लागतो, आधार कार्ड कोणतंही एक डॉक्युमेंट लागतं. इथे मी पोचलो आहे आता मतदान केंद्राजवळ. हे मतदान केंद्र सखी मतदान केंद्र होतं. आतमध्ये व्यवस्थित पाण्याची सोय होती, सर्व ऊन वगैरे लागू नये म्हणून असे छान मंडप बांधलेले होते आतमध्ये, उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून. इथे छान अशी मतदानाची रांगोळी काढलेली आहे, मतदानाचा संदेश देणारी. कोपरी पाचपाखाडी विधानसभा आमचा इथला ठाण्याचा, हा मुख्यमंत्र्यांच्या हद्दीतच येतो. स्वतः मुख्यमंत्री इथे निवडणुकीसाठी उभे असतात, एकनाथजी शिंदे साहेब. हे सखी मतदान केंद्र आहे. सकाळी इथे सर्व पत्रकार बांधव आलेले होते. इथे कूलरची पण व्यवस्था केलेली होती. आणि इथे हा एक सेल्फी पॉईंट बनवण्यात आलेला होता, जिथे तुम्ही मतदान केल्यानंतर तुम्ही फोटो काढू शकता मतदान केल्याचे. माझे मतदान झालेले आहे. आता मी निशाला आणायला जाईन आणि मग निशा इथे येऊन मतदान करेल. तिचं पण मतदान केंद्र सेमच आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. सिद्धू किती छान स्माईल करते बघा. हो, आम्ही चाललो आहोत आता vote करायला. ज्यांचं मतदार यादीमध्ये नाव नाही त्यांचं मतदार यादीमध्ये नाव शोधायचं चालू आहे. सकाळ सकाळची वेळ आहे.
तर अठरा वर्षापासून ते वयोवृद्ध बायकांपर्यंत, माणसांपर्यंत सगळ्यांनीच मतदान केले पाहिजे. आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. मतदान करणे हा आपला हक्क आहे आणि आपली जबाबदारी पण, हे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. तर इथे एक होर्डिंग लावलेलं होतं की मतदान कसं करायचं आणि आपलं ओळखपत्र वगैरे काय काय लागतं ते त्या संदर्भात हे होर्डिंग लावलेलं होतं. आणि इथे व्हीलचेअरची पण सुविधा होती. तर ज्यांना हँडिकॅप असतील, जे त्यांना चालू शकत नसतील, त्यांना हँडिकॅप लोकांना व्हीलचेअरने जाऊन मतदान करण्याची पण सोय होती. तर तिथे मी मतदान केलं आणि सेल्फी पॉईंटच्या इथे फोटोही काढला.
नंतर मग तिथून आम्ही बाहेर आलेलो आहोत. सिद्धू इथे बघू शकता, सकाळी उठवून तिला आणलेलं होतं. आणि घरी गेल्यानंतर मस्तपैकी पोहे बनवले आहेत मी. पोहे आणि त्यासोबत चहा, माझा फेवरेट नाश्ता एकदम. सिद्धूला पण पोहे खूप आवडतात, तर मी हातानेच पोहे खात आहे, कारण की सिद्धूला पण भरवण्याचं काम चालू आहे. आणि सकाळची वेळ आहे, मस्तपैकी पोहे आणि चहाचा नाश्ता करायला या सगळ्यांनी. आणि सगळं आवरून वगैरे दुपारचं जेवण आवरून आम्ही निघालेलो आहोत बाहेर. आणि सिद्धूचा आज हेअरकट करायचा आहे. <laughs> सिद्धूची केस बरीच वाढलेली आहेत आणि तिच्या केसांना वाढ आहे भरपूर. तर आम्ही निघालेलो आहोत. बघू शकता तुम्ही, आम्ही एम I D सीच्या इथे आहोत आणि एम I D सीचं हे दत्त मंदिर, दत्तगुरु महाराज की जय. तर थोडंसं साहित्य पण घ्यायचं आहे, गावी जायचं आहे परत. जसं की दीदीचं लग्न जवळ आलं आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर शॉपिंग लग्नापर्यंत नेहमी चालूच असते. तर मग थोडंफार साहित्य घ्यायचं आहे, ते पण तुम्हाला दाखवते काय काय घ्यायचं आहे ते. आणि ठिकठिकाणी मतदानासाठी सगळे लोक जमतायत. स काही लोकांनी मतदान केलं आहे, काही लोक आता जात आहेत. तर आम्ही हे पॅकिंग मटेरियल घेण्यासाठी डम्पिंग रोडच्या इथे जे तुम्हाला बागे पण दाखवलं होतं, पॅकिंग मटेरियलचं दुकानं आहेत भरपूर होलसेलमध्ये, तिथे गेलेली आहे. तर मला ट्रान्सपरंट पॅकिंग पेपर हवा होता प्लास्टिकचा, तर तोच घेतला मी तिथून. आणि असे दोन रोल घेतले मी, जवळजवळ शंभर मीटरचे होते ते. तर शंभर शंभर मीटरचे असे दोन रोल घेतले मी, शंभर शंभर रुपयाला होते ते. हे बघू शकता तुम्ही, हे रोल घेतलेत मी. तर नेरी वगैरे ते पॅकिंग करण्यासाठी याचा उपयोग होतो, कोणती गोष्ट पॅकिंग करण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. आणि तिथून मग आता आलो आहोत आम्ही पुढे, मुलुंडला आलो आहोत. तर इथे आम्ही फरसाण घेणार आहोत. तर हे श्री साई श्रद्धा फरसाण मार्ट खूप फेमस आहे. तिथून दीदीला ही चायनीज शेव हवी होती टाइमपासवाली, तर तिथून ते घेतलं. आणि नंतर मग इथून पुढे आता मग सिद्धूची केस कापायला जाणार आहोत. सगळ्यात शेवटचा पॉईंट ठेवला आहे मी, कारण की सगळ्यात मोठं टास्क असतं ते. तर इथून आम्हाला जाताना हे बाबाजी की झोपडी पण लागलं, हे एक मंदिर आहे. तर पोचलो होतो आता आम्ही पार्लरच्या बाहेर. आणि सिद्धूचा हेअरकट कसा दिसतोय तर तुम्ही बघू शकता, झालेला आहे हेअरकट मस्तपैकी. <laughs> भरपूर रडली सिद्धू.
किती गोड दिसतंय बाळ माझं, किती गोडू बाळ दिसत, गोडू बाळ असतं.
आणि आजचा हा व्लॉग इथेच एंड करत आहे. तुम्हाला आजचा व्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा.
ए माझ्या पोटा नको काढू.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा सिद्धूचा हेअरकट कसा काय वाटला ते पण मला नक्की सांगा.
येडं माझं. छान आहे सिद्धू, छान आहे, छान आहे सिद्धू.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.